अ, आज मी तुम्हाला एक अशी घटना सांगणार आहे की जी घटना मी स्वतः अनुभवली आहे आणि कदाचित माझ्याबरोबर अजूनही काही जणांनी अ- अनुभवली असेल. अशी घटना की जी एका चाळीमध्ये घडलेली आहे. आम्ही अ, काही वर्षापूर्वी आम्ही एका चाळीत राहायला होतो. चाळ अ, अशी Mumbai तलीच चाळ आहे ती. चाळ म्हटलं की असं होतं की अ, एक कौटुंबिक जीवन असतं आपलं, जे आपण प्रत्येक ठिकाणी देवाणघेवाण किंवा अ, कुठल्याही प्रकारची शेअरिंग त्या प्रकारे चालते, चाळीमध्ये चालत असते. तर अशाच एका चाळीमधली एक घटना आहे जी मी तुम्हाला सांगतो. घटना अशी आहे की आम्ही ज्या चाळीत राहायला होतो त्या चाळीमध्ये अ, कमीत कमी एक पन्नास शंभरच्या आसपास घरं असतील. त्या घरामध्ये प्रत्येकाचं असं वातावरण होतं की जो कोणी असेल, म्हणजे कोणाच्या घरात काही सुखदुःख असेल तर सर्व एकमेकांना मिळून मिसळून राहायचे. अशाच एका अशाच आमच्या चाळीमध्ये अ, दोन कुटुंब होती. त्या कुटुंबामध्ये दोन महिला होत्या, म्हणजे त्या गृहिणी होत्या त्या घरातल्या. त्या दोघींचं <clears throat> एवढं एकमेकांशी कनेक्शन होतं की त्या दोघी एकमेकांना सोडून कोणतीच गोष्ट करत नव्हत्या, कोणतीच नाही. म्हणजे इव्हन जरी एखादी वस्तू जरी घेतली तरी त्या दोघी सेम घ्यायच्या किंवा त्यांच्या मिस्टरांनी अ, एखादी वस्तू आणली जरी तरी त्या सेम आणायच्या. इव्हन गजरा असो ते साडीपर्यंत किंवा एखादी कुठली सरप्राईज गिफ्ट असू दे, तर दोघींनाही सेम असायचं. अशी जी घटना आहे त्या दोन्ही कुटुंबांची जी मी तुम्हाला सांगतो. अ, साधारण तीस पस्तीस वर्षापूर्वीची गोष्ट असली. अ, काय झालं, त्या दोघीजणी म्हणजे व्यवस्थित राहत होत्या चाळीमध्ये आमच्या. तर अ, एकदा असंच त्या दोघींनी अ, दिवाळीची शॉपिंग म्हणून अ, खरेदी करायला गेल्या होत्या. त्या खरेदी करून आल्या आणि त्यांनी बरंचसं सामान आणलं. त्यामध्ये म्हणजे साडी होती, गृहोपयोगी वस्तू होत्या, अशा सगळ्या वस्तू होत्या. तर अ, त्या टायमाला त्यातली एकजण अ, गरोदर होती आणि दिवाळीच्या आधी काही कामानिमित्त खरेदी झाल्यानंतर काही कामानिमित्त त्यातली एक जण गावी गेली होती आणि तिच्या गावी जाण्यानंतर दुसरीला अचानक गरोदरपणाच्या कळा आल्यामुळे तिला अ, हॉस्पिटलला नेण्यात आलं. परंतु तिला हॉस्पिटलला नेल्यानंतर ती गरोदरमध्येच मयत झाली. मयत झालेल्या घटनेनंतर समोर जी जी दुसरी गावी गेली होती ती तात्काळ Mumbai त आली. Mumbai त आल्यानंतर मग तिला पण धक्का बसला की असं झालं. आणि मग सगळं झाल्यानंतर अ, खूप असे दिवस निघून गेले निघून गेले काही महिने गेले, साधारण वर्ष गेलं. आणि मग त्या दुसरी जी होती, जी बाई जिवंत होती, तिने आता असेच त्या त्यांनी त्यावेळेस खरेदी केलेले कपडे किंवा काही वस्तू त्या वापरायला काढल्या. असं तिने ज्या साड्या दोघींनी एकदम घेतल्या होत्या त्या साड्या तिने वापरायला काढली. आता तिची साडी तर तिच्या घरीच होती, परंतु हिने साडी वापरायला काढली. वापरायला काढल्यानंतर तिने असं एका फंक्शनसाठी साडी घातली. साडी घातल्यानंतर काय झालं, ती जी मयत झाली होती तिने देखील ती ती सेम साडी घेतली होती, परंतु तिने ती नेसली नाही, ती न नेसताच ती मरून गेली. आणि अशातच ती साडी दुसरीकडे नेसल्यामुळे त्याच दिवशी रात्री मध्यरात्री अचानक हिचा दरवाजा वाजला आणि दरवाजा उघडताच समोर तिला ती मयत झालेली बाई दिसली. तिची मैत्रीण होती, ॲक्च्यु तसं म्हणलं तर तिला तो धक्का बसला आणि तिने तिला आत घेतली, घरामध्ये घेतली. घरात घेतल्यानंतर विचारपूस केल्यानंतर नंतर तिला जाणवलं की अरे ही तर बाई मेलेली होती. मग ती घाबरली. घाबरल्यानंतर तिने असंच ही घटना अख्ख्या चाळीमध्ये कळाली दुसऱ्या दिवशी की असं असं झालेलं आहे. त्यानंतर काही दिवसानंतर पुन्हा ती बाई आली, पुन्हा ती त्या प्रकारच्या बाईला दिसू लागली, दिसू लागली दिसू लागली. त्यामुळे मग ते काय झालं, थोडंसं भीतीचं वातावरण चाळीमध्ये निर्माण झालं. निर्माण झाल्यानंतर पहिल्यांदा ती बाई फक्त त्या तिच्या मैत्रिणीला फक्त भेटत दिसत होती किंवा भेटत होती. त्यानंतर हळूहळू तीच बाई जी मयत झाली होती तिचं भूत म्हणा, आपण भूतच म्हणूया, ते भूत हळूहळू चाळीतील इतर रहिवाशांना देखील दिसायला लागलं. मग ते भूत जाता येता आता सर्वांना ओळखत तर होतंच, पण जाता जाता ते अनेकांना हाक मारायचं की अरे स्वप्नील, अगं सविता, अरे मामा, काका, असं म्हणत ते सर्वांना हाक मारायचं. पण जेव्हा समोरच्यांना पहिल्यांदा वाटायचं की अरे ही तर आहे, पण नंतर त्यांना भास होता अरे ही तर मेलेली आहे. आणि मेलेली असल्यामुळे काय झालं की त्यांना तो शॉक बसायचा, अरे ही मेलेली आहे, मग ही आपल्याला कशी दिसली. आणि अशा त्या भीतीमध्ये त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं. मग त्या माणसांना अचानक ताप यायचा किंवा ते लोक घाबरून काही जण निघून जायचे, गावी वगैरे निघून जायचे, असं म्हणाला तर ते पळून जायचे. असंच ते खूप जणांची निर्माण झालं. रात्री मध्यरात्री ती बाई कामावर येणाऱ्या माणसांना अडवायची, विचारपूस करायची. नंतर त्यांना जेव्हा त्यांना कळायचं की ही मेलेली बाई आहे, त्यावेळेस त्यांना तो ताप यायचा किंवा ते आजारी व्हायचे. असं काही जणांना तर ॲडमिट करायची वेळ आली होती. आणि सर्वत्र असं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे काही जण, बरेच जण त्या चाळीतली रूम विकून गावी स्थलांतर झाले होते. अशाच एक अशी घटना होती की माझा एक मित्र होता जो सकाळी उठून, होता आपण त्या काळात कसं क्लासेस वगैरे नसायचे, सकाळी सकाळी उठून मुलं अभ्यासाला बसायची. असाच माझा एक मित्र अभ्यासाला बसला होता सकाळी सकाळी. तर त्यावेळेस त्याला ती एक त्याला ती बाई जी भूत आहे ती बाई त्याला दिसली आणि ती त्याला म्हटली, अरे बाळा काय करतोयस? तर तो म्हटला मी अभ्यास करतोय. मग ती त्याला म्हटली की चल आपण दूध आणायला जाऊया. आणि अशातच तो मुलगा म्हणजे माझा मित्र ती तिच्याबरोबर दूध आणायला निघून गेला. सकाळी सकाळी चार पाचची गोष्ट. तो दूध आणायला निघून गेला, गेला निघून गेला आणि आल्यानंतर त्याने आईला सांगितलं की मी अशा अशा एका काकींबरोबर दूध आणायला गेलो होतो. तर तेव्हा त्यांना कळलं की अरे हे तर भूत होतं. आणि त्याच दिवशी दुपारनंतर तो मुलगा अक्षरशः घराच्या बाहेर बसून जो दिसेल त्याला उंबर उंबरटा असतो, उंबरटा नाही आपला वरवंटा असतो, त्या वरवंट उंबरटा बसून वरवंटा फेकून मारायचा. म्हणजे तो मुलगा एवढी त्या मुलाची वाईट परिस्थिती झाली होती की त्याला म्हणजे मरणाच्या दारात तो पोचला होता. एवढा तो मुलगा सर्व म्हणजे एकदम आकांताने ओरडायचा किंवा येण्या जाणाऱ्यांना काहीही बोलायचा आणि असा विडाका करायला लागला. असे बरेचसे किस्से तिथे व्हायला लागले. जाता येता म्हणजे ते जे भूतच म्हणूया आपण, ते भूत चाळीतून मधून चालायचं. त्यामुळे चाळीत रात्री माणसं झोपायची बाहेर, चाळीमध्ये पहिल्यापासून लोकं बाहेर झोपतातच, चाळीत बाहेर झोपायची माणसं, त्या झोपलेल्या माणसांना ते भूत असं बाजूला सरकवायचं आणि मधून निघून जायचं. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी लोकं उठायचे, बघायचे, अरे मी तर इथे झोपलो होतो, आता बाजूला कसं आलो, असं म्हणत म्हणत मग ते प्रचंड त्याचा गाजावाजा झाला आणि बरीच लोकं तिथून निघून गेली. पण त्या बाईचं एकच म्हणणं होतं की मी तिची जी मैत्रीण होती तिला मी घेऊन जा गेल्याशिवाय राहणार नाही, कारण तिने माझ्या पश्चात ती साडी नेसली होती, असं तिचं एकंदरीत असा एक भ्रम सर्वांच्या मनात निर्माण झाला होता. शेवटी काही वर्षांनंतर त्या बाईने तिथून रूम सोडली आणि ती गावी गेली. ती गावी गेली तरी देखील ते भूत त्याच चाळीमध्ये, त्याच वसाहतीमध्ये फिरत होतं. आणि मग असे बरेचसे प्रकार झाले. त्यानंतर मग ती कॉलनीतली बरीचशी माणसं, चाळीतली माणसं रूम खाली करून निघून जायला लागली. का तर फक्त त्या भूताच्या कारणाने. आणि मग काही वर्षांनंतर आम्ही देखील तिथून निघून गेलो, का तर उद्या जो प्रकार बाकीच्यांबरोबर होत आहे तोच प्रकार आमच्यावर होऊ नये म्हणून आम्ही देखील ती रूम, ती चाळ, चाळीत रूम विकून आम्ही स्थलांतरित झालो. परंतु नंतर काही वर्षात असं झालं की ती जी बाई होती, ती जी मैत्रीण होती, ती वयस्कर झाल्यानंतर किंवा काही कारणास्तव ती मयत झाली. मयत झाल्यानंतर मग त्या नंतर काही काळानंतर मग ते जे भूत होतं ते आमच्या चाळीत येणं बंद झालं. तसं समज झाला की ते जे भूत होतं त्या बाईचं ते तिच्या मैत्रिणीला घेऊन गेलं.
आणि मग.
आणि त्यानंतर काही काळानंतर ती जी बाई होती ती आमच्या कॉलनीमध्ये वसाहतीमध्ये दिसायची बंद झाली. आता असं म्हणायला काही हरकत नाही की तीच तिनेच त्या म्हणजे त्या भूतानेच त्या बाईला, तिच्या मैत्रिणीला मारलं असावं, असा समज देखील झाला होता आमच्यामध्ये. परंतु जे काय झालं ते चांगलं झालं, कारण त्यानंतर बऱ्याच काळानंतर जी माणसं सोडून गेली होती ती पुन्हा एकदा आमच्या चाळीमध्ये राहायला परत आली आणि आमच्यामध्ये जे वातावरण होतं, खेळमेळीचं वातावरण, ते पुन्हा एकदा नव्याने सुरू झालं आणि जे भीताचे वातावरण होतं ते संकट आमच्यावर जे आलं होतं ते सर्व निघून गेलं आहे आणि आता त्या ठिकाणी सर्वजण सुखाने राहत आहेत.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.